संजू सॅमसनला शेवटचा चान्स मिळू शकतो का नाही? गौतम गंभीरच्या इरामध्ये संजू सॅमसनचं फ्युचर काय असू शकतं, हे सगळं आजच्या मॅचवर डिपेंड करू शकतं मोस्ट ऑफली. याचं कारण म्हणजे मागच्या वेळेस चान्स भेटला, म्हणजे सेकंड T20मध्ये चान्स भेटला, संजू सॅमसन झिरोवर आउट झाला, गोल्डन डक झाला. त्याच्यानंतर पहिल्या T20मध्ये चान्सच नाही भेटला आणि आज आहे तिसरा T20. आज जर श्रीलंकेविरुद्ध त्याला चान्स नाही भेटला तर होऊ शकतं की पुढच्या सिरीजमध्ये त्याची निवडच नाही होणार. आणि जर समजा आजच्या T20मध्ये त्याला चान्स भेटला आणि चांगला परफॉर्मन्स केला संजू सॅमसननं, तर त्याला पुढील सिरीजमध्ये चान्स मिळू शकतो किंवा त्याचा विचार केला जाऊ शकतो. परंतु आजच्या T20मध्ये जर त्याला चान्स नाही भेटला तर जवळपास इथून पुढे संजू सॅमसनचा विचार नाही होऊ शकत किंवा एकदा बाहेर गेल्यानंतर संजू सॅमसन परत रिटर्न येणं खूप जास्त अवघड होणार आहे. आता सगळ्यात बघूया आजच्या T20मध्ये त्याला चान्स भेटू शकतो का नाही. तर याचे चान्सेस खूप कमी आहेत, कारण सेकंड T20मध्ये संजू सॅमसनला याच्यामुळे चान्स भेटला होता की शुभमन गिल इंजर्ड होता आणि तो बाहेर गेला होता. याच कारणामुळे संजू सॅमसनला सेकंड T20मध्ये चान्स भेटला होता, परंतु त्यानं त्याचा पण फायदा घेतला नाही. झिरोवर आउट झाल्यामुळे तिसऱ्या T20मध्ये आता जर शुभमन गिल परफेक्ट असेल किंवा फिट असेल तर संजू सॅमसनला 100% बाहेर काढलं जाऊ शकतं. परंतु जसं की तुम्हाला सांगितलेलं आहे, गौतम गंभीरच्या इरामध्ये आपण अनएक्सपेक्टेड थिंगच एक्सपेक्ट करायला पाहिजे. तर त्यानुसार शुभमन गिल जर फिट जरी असेल तरी Gautam Gambhir संजू सॅमसनला एक शेवटचा चान्स देऊ शकतो. आणि बऱ्याच जणांना असं वाटत आहे की संजू सॅमसनला शेवटचा चान्स द्यायलाच पाहिजे, कारण तो डिझर्व करत आहे. आता तुम्ही विचार करा, जर आज नाही चान्स दिला तर इथून पुढे संजू सॅमसनचा विचार करणे खूप जास्त अवघड जाईल किंवा पुढच्या सिरीजमध्येच त्याची निवड होईल का नाही याच्यावर सुद्धा डाऊट आहेत. आता अनेक वेळेस संजू सॅमसन जेव्हा टीम इंडियाच्या बाहेर जातो, IPL मध्ये खूप चांगला परफॉर्मन्स करतो आणि परत टीम इंडियामध्ये येतो. जेव्हा टीम इंडियामध्ये येतो, बऱ्याच वेळेस त्याला रिझर्व्हमध्ये ठेवलं जातं किंवा प्लेइंग 11 मध्ये घेतलं जात नाही आणि जेव्हा घेतलं जातं तेव्हा तो चांगला परफॉर्मन्स करत नाही. आणि विशेष म्हणजे कधीतरी असं पण वाटतं की संजू सॅमसनला जास्त चान्स दिले नाहीत, म्हणजे जस्ट एक दोन मॅच खेळले जातात, त्याच्यामध्ये तो फ्लॉप गेला की लगेच त्याला बाहेर काढून टाकतात. परत तो IPL मध्ये किंवा डोमेस्टिक क्रिकेट चांगलं खेळतो, परत त्याच्या नावाची चर्चा होते, परत तो आतमध्ये येतो, परत फ्लॉप जातो. तर हे संजू सॅमसनच्या लाईफमध्ये कंटिन्यू असं चालूच आहे असं तुम्ही म्हणू शकता. परंतु आता त्याचं एज सुद्धा वाढत आहे आणि टीम इंडियामध्ये जे कॉम्पिटिटर आहेत ते सुद्धा खूप जास्त वाढत आहेत. या कारणामुळे इथून पुढे संजू सॅमसनला चान्स भेटणं खूपच अवघड आहे तुम्ही म्हणू शकता. तर संजू सॅमसनचं जे काही फ्युचर आहे ते आजच्या मॅचवर असणार आहे आणि जर समजा त्याला आज चान्सच भेटला तर त्यांना आज चांगलं परफॉर्म करायला पाहिजे, त्यानंतरच त्याचं फ्युचर सेफ असू शकतं असं म्हणतो.